नमस्कार, मी राज भालेराव आपलं सहर्ष स्वागत करतो. शिर्डी साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक खास आगळा वेगळा कार्यक्रम, ज्याचं नाव आहे Tea with Stars. आपल्या सभोवताली फिल्म, कला, क्रीडा, संगीत, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक, औद्योगिक आणि आरोग्य अशा असंख्य क्षेत्रात आपला चांगला ठसा उमटवणारे चांगले व्यक्तिमत्व असतात. त्यांनाच आपण स्टार्स असे म्हणतो आणि अशा स्टार्स लोकांना आपण या कार्यक्रमात आमंत्रित करणार आहोत आणि त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास जाणून घेणार आहोत, जेणेकरून त्यापासून आपल्याला नवीन कार्य करण्यासाठी प्रेरणा मिळेल. तसेच आपल्या सभोवताली ग्रामीण भागात काही उत्कृष्ट कलावंत, दिग्दर्शक, लेखक हे आपलं चांगलं कार्य करतात, पण आपल्याला त्यांचा परिचय नसतो. त्या सर्वांना सुद्धा आपण या कार्यक्रमात आमंत्रित करणार आहोत, जेणेकरून त्यांचा आपल्याशी परिचय होईल आणि नवीन संधी उपलब्ध होईल. या सर्वांना या कार्यक्रमाद्वारे एकत्र आणणं हाच या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे. या कार्यक्रमाला पाहण्यासाठी Tanushree Movies Film Production या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, पुढील अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मग चला भेटूया पुढच्या भागात एक नवीन स्टार्स बरोबर गप्पा मारण्यासाठी. धन्यवाद.